रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका मागणी केली आहे या सगळ्या गोष्टी जुन्या आहेत याच्याविषयी तुम्ही आणि मी काही बोलू शकत नाही उगाच कोणी सांगितलं म्हणून मी बोलणं कोणी सांगितलं म्हणून मी नाही याला काय अर्थ नाही निश्चित ऐतिहासिक पुरावे इतिहास अभ्यासक यांची समिती असावी त्यांना निर्णय घेऊन द्यावा मला वाटतं याच्यात राजकीय प्रकारच्या कोणी भांगरीत पडू नये घटना घटनादुरुस्तीनुसार संसदेला संविधानात बदल करण्याचे अधिकार विधानसभेत भाषणात मुख्यमंत्र्यांनी माहिती दिली तर सविसर्व घटनादुरुस्तीत कलम बदलण्याचे संसदेला अधिकार असे संविधान बदलायचे अधिकार नाहीये संविधानात पण बदल नाही संविधानाचे जे काही कलम असतील जे आता कालानुरूप त्याच्यात बदल आवश्यक असतील जसं आता त्र्याहत्तरव्या चौऱ्याहत्तर घटना दुरुस्ती स्थानिक स्वराज्य संस्था याचा झालं पक्षांतराच मला वाटतं बावनवी घटना दुरुस्ती ही झाली कारण आयाराम गयाराम ज्या वेळेस तीन तीन वेळेस एक कोण गयाराम का आयाराम हरियाणाचा त्यांनी पक्ष बदलला त्यावेळेस अशा घटना दुरुस्तीची आवश्यकता वाटली आणि मला वाटतं घटना दुरुस्ती झाली ठीक आहे त्याची कशी वाट लावली हा वेगळा मुद्दा आहे परंतु घटनेच्या काही कलमात करण्याचा अधिकार एकशे सहा दुरुस्ती आता पण झालेल्या फडणवीस आणि शिंदेमध्ये विस्तव टाकण्याचा प्रयत्न सुरू आहे उदय सामंतांनी केली आहे कितीही बालिषपणा केला तरी दोस्ती तुटणार नाही असते ठाकरेंना या गोष्टीची गरज नाही आहे तुमच्या तुमच्यातलाच विस्तो आडवा जातो का हा तुम्ही तपासला पाहिजे तुमची दोस्ती चांगली ठेवा तुमच्या खात्यात तुम्हाला विचारलं जात नाही मुख्यमंत्री डायरेक्ट इंटरफेअर करतात ही तुमची छान दोस्ती आहे तुमच्या खात्याच्या मंत्र्यांनी एस टीचं टेंडर काढलं ते मुख्यमंत्री रद्द करतात ही चांगली दोस्ती आहे तुमच्या खात्याने जालन्याला एक नऊशे कोटी रुपयाचं काम सोपवलं होतं त्याला स्थगिती दिली के के ही चांगली दोस्ती आहे तुमची अशी दोस्ती तुम्हाला तुमचे साधे ओएसडी सुद्धा मुख्यमंत्री होऊ देत नाही पी एस होऊ देत नाही चांगली दोस्ती आहे उद्धव ठाकरे नेतृत्व असल्याची राहून केली तेव्हा मोदी नाही तर ही विकासाची गॅरंटी एक बुद्ध विकास आहे मग सगळ्याला द्या ना दिवाळीला दिलं कधी दिवाळीला कधी दिलं तुम्हाला आता निवडणुकीच्या तोंडावर दिसलं मग तुम्हाला लाजा वाटला नाही त्यावेळेस मुसलमानांना बोलायला मुसलमानांच्या भावना जाणून न घेता वेगवेगळे मुद्दे कोरून काढता कुठं हा मुद्दा कुठं युपी मध्ये कुठे एमपी मध्ये कुठे राजस्थान मध्ये कुठे दिल्लीमध्ये तेव्हा थोडीशी जनाची नाही तर मनाची वाटली पाहिजे हा कोणता विकास आहे विकास आला तर तुमच्याकडे कवडी नाही आहे त्यामुळे हे धंदे करता तुम्ही विधानसभा निवडणुकीनंतर

पूर्णपणे सादर केलेला आहे आणि आता कोण लोक यांना बळजबरी कशा पद्धतीने करायला लावतो मला असं यथावकाश शिवसेना सगळ्या गोष्टी समोर आणतील कारण मी ते जवळपास दोनशे चाळीस पानाचं त्यांचं वाचलं अतिशय पूर्वग्रह दूषितपणे त्याच्यातल्या काही गोष्टी लिहिलेल्या आहे आणि मला असं वाटतं हे सुस्पष्टपणे न्यायालयाच्या निदर्शनास आलं असेल किंवा येईल आणि त्याच्यामुळं हे राजकारण म्हणून बदनामी म्हणून ह्या गोष्टी केल्या जात आहेत सत्य तर मला असं वाटतं ऑलरेडी आलेली समोर आणि जी काही राहिलेली ती अशा या सगळ्या रिपोर्टच्या माध्यमातून निश्चित समोर येते काल भीड एक मुख्य वक्तव्य आलं की शिवाजी महाराज हे सर्व नव्हते तर फक्त ते हिंदूंचे शिवाजी महाराजांना एक छोटं करण्याचं काम ही मंडळी करते हेच बिघडे म्हटले होते की पंधरा ऑगस्ट काय भारताचा स्वातंत्र्य दिन आहे का मग काय स्वातंत्र्यासाठी लढलेले लोक वेडे होते का आणि शिवाजी महाराज हिंदूंचे होते हिंदवी स्वराज्य त्यांनी म्हटलेले हिंदू स्वराज्य नाही हिंदवी स्वराज्य म्हटलेलं आहे त्यांनी हिंदवी स्वराज्य स्थापनेचं त्यांचं उद्दिष्ट होतं ते त्यांनी सफल केलंय जर त्यांना म्हणायचं असं ते हिंदू स्वराज्य म्हणू शकले असते पण त्यांनी हिंदवी म्हटलेलं आहे हिंदवीची व्याख्या ही व्यापक आहे हिंदवी म्हणजे या देशात सगळे जे राहणारे भले ते हिंदू धर्माच्या अखत्यारीतले असतील ते लोक परंतु शिवाजी महाराज हे सर्वांचे होते हे शंभर टक्के जे काही ते म्हणतात हिंदूंचेच होते मग हिंदूंचेच होते तर मग त्यांच्या विरोधात मुस्लिम हिंदू वकील का होते औरंगजेबाकडं हिंदू वकील का होते त्यांच्या विरोधात त्यांच्या बाजूने त्यांच्या तोपखान्याचे प्रमुख त्यांच्या सैन्याने मुस्लिम का होते याचंही उत्तर आपल्याला शोधावं लागेल कुरानाची प्रत कुठं सापडली तर ती मस्जिदमध्ये नेऊन ठेवा असा सैनिकांना आदेश का त्याने दिला होता हाही मला वाटतं याही भूमिकेचा विचार करावा लागेल आणि म्हणून मला वाटतं छत्रपती शिवाजी महाराजांना एक छोटा एक या सगळ्या एका विचाराच्या लोकांमध्ये लागलेली दिसते आहे आणि संत दुष्कांना मारण्याची लाकडी काठी पाईप वायर हे सगळे जे काही आहे ते सुद्धा जप्त केलेलं आणि सगळ्या प्रकरण करू दे हे तर सत्य आहे संतोष देशमुखाची हत्या त्यांनीच केली परंतु त्याच्यात वाल्मिक कराड धनंजय मुंडे यांच्या सांगण्यावरून केले हे विषय येण्याचं बाकी निश्चित या येईल कुणाल कामराला थर्ड डिग्रीचा वापर करत असताना तो मला तेवढीच डिग्री लावा लागेल कारण राज्याचे मंत्री आहात मंत्र्यांनी मोजून मापून तोलून बोललं पाहिजे मंत्र्यांना हे अधिकार नाही आहे बोलायचे कोणाला थर्ड डिग्री लावायची का सेकंड डिग्री लावायची का फर्स्ट डिग्री लावायची तुमच्या डेग्रिया बोगच आहेत अशा सगळ्या त्यांनी काय फरक नाही पडत फर्स्ट काय सेकंड काय थर्ड काय परंतु मला असं वाटतं मंत्री ज्या पद्धतीनं वक्तव्य करतात एकीकडे घटनेचं पंच्याहत्तर वर्ष आपण साजरा करतो आणि मंत्री अशा पद्धतीनं कायदा हातात घेण्याची गोष्ट करतात मला वाटतं हे चुकीचं आहे दहशतवादी संघटनेकडून कुणाला चांगला पैसे मिळत होते 24 तास मी काय करायचं राहुल कणाल दलाल माणूस आहे त्याचा काय बोलायचं स्वर्गेटला ज्या मुलीवर अत्याचार झाला होता त्या मुलीने पोलिसांवर काही गंभीर आरोप केले की म्हणतात की अत्याचार कसा झालं हे अनेक पुरुष अधिकाऱ्यांना मला सांगावं लागायचं चुकीचं आहे खरं तर या सगळ्याच्यात महिला पोलीस अधिकारी असल्या पाहिजे त्यांनीच तपास केला पाहिजे त्यांच्याकडं स्टेटमेंट घेतलं पाहिजे असं असताना पुरुष याच्यात इंटरफेअर करत असेल तर मला असं वाटतं निश्चित याची चौकशी करावी लागेल आणि अशे जर पुरुषांनी अशा पद्धतीने प्रश्न विचारला तर मला असं वाटतं हा सुद्धा मोठा क्राईम नाही विधीमंडळाची ने समित्या नेमल्या गेलं ने। ते मोठे नेते आहेत ना त्याच्यामुळे मला वाटत नाही त्यांचं काय त्याच्यात सुनील सत्तारी यांनी विधानसभा निवडणुकीत स्नेह जगताप यांना मदत केली होती या मदतीची परत फेड म्हणून राष्ट्रवादी पक्ष प्रवास झाला असं भारत चांगलंय तुमचं तुमचं तुमची आडवा तुमची आहे हक्कभंग समितीकडून सुषमा अंधारे आणि खुलासा काही होत नसतं त्यांनी त्यांचा काय संबंध इकडं कोणाचा हक्क भंग केलाय त्यांनी त्यांनी कोणाचं नावच घेतलं नाही तर तो सांगेल एक दिवस एक मिनटात मी कोणाचं नावच नाही घेतलं ठाण्यामध्ये अनेक लोक दाढीवाले अनेक लोक चष्मेवाले त्याला काय असं तो सांगेल त्यांनी काय करणार आहे हक्कभंग समिती खरं शरद पवार एक ज्येष्ठ नेते अनेक धक्के जय पराजय त्यांनी पाहिलेले आणि मला वाटतं हा एक अविभाज्य भाग आहे राजकारणाचा म्हणा जीवनाचा म्हणा जय आणि पराजय होत असतो थँक्यू चला मी बन्ने